Hello friends, welcome to my channel. आता काल किंवा आधीचा व्हिडिओ तुम्ही माझा बघितला असेल, ज्याच्यामध्ये मी माझी फर्स्ट इंटरनॅशनल ट्रिप करते. तर मी त्याच्यामध्ये सांगितलं होतं तुम्हाला की मी काही शॉपिंग करते, मला ज्या वस्तू लागणार आहे जाताना ट्रिपला घेऊन जाण्यासाठी, तर त्या मी आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ॲक्च्युली कपडे वगैरे तर आपण नेतोच, पण तिथे म्हणजे कसं क्लायमेट आहे दुबईमध्ये, तर त्या हिशोबाने जर दुपारी जर ऊन वगैरे असेल किंवा ट्रॅव्हलिंगमध्ये छान एखादा गॉगल वगैरे आपल्याला हवा असतो, तर मी ॲमेझॉनवरनं एक छान गॉगल ऑर्डर केला आहे बघा. हे बघा, तर त्याच्यासाठी छान मस्त असं गॉगलची अशी एक केस आलेली आहे, त्याच्यामध्ये असं गॉगल मला असं बॉक्समध्ये पॅकिंगमध्ये छान मिळालेलं आहे. हे बघा, बॉक्स पण एकदम छान आहे आणि त्याच्यावर त्याच्या आतमध्ये एक छोटासा नॅपकिन पण त्यांनी दिलं आहे, जेणेकरून मला जे ग्लासेस आहेत गॉगलचे ते मला क्लीन करण्यासाठी छान असं नॅपकिन दिलं आहे आणि असं पॅकिंगमध्ये आलेलं आहे बघा. हे बघा, आता हा जो गॉगलचा शेप आहे तर हा कॅट शेपमध्ये आहे, म्हणजे कॅट आईज असतात ना त्या शेपमध्ये हा हा गॉगल आहे आणि एकदम असं पीच कलरचे त्याला इथे बघा असं ल कडेला असं कोटिंग आहे आणि एकदम लाईट शेड आहे त्याचा गॉगलचा. तर हा हा मी ॲमेझॉनवरनं घेतला आहे, फाय नाईंटी नाईन किंवा सिक्स नाईंटी नाईन प्राईज असेल ह्याची. तर ह्याची जी लिंक आहे ह्या गॉगलची तर मी खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्हाला जर ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली ऑर्डर करू शकता. आणि क्वालिटी एकदम छान आहे आणि हे जे आहे ना एकदम मजबूत फ्रेम आहे त्याची. बघा, मी तुम्हाला घालून पण दाखवते कसं दिसतंय. बघा, छान वाटतंय. त्यानंतर मी अजून एक ऑर्डर केली आहे कॅप, जेणेकरून जेव्हा डेझर्ट सफारीसाठी किंवा उन्हात थोडंसं मला फिरायचं असेल तर दुपारी जनरली सनलाईट जास्त असते आणि ऊन असतं, तर मला जास्त ऊन सहन नाही होत, तर मी त्याच्यासाठी एक कॅप पण ऑर्डर केली आहे. तर ही एक कॅप आहे बघा, अशी अशी घालू शकता तुम्ही, मस्त खूप छान कॅप आहे ॲक्च्युली. ही आम्हाला असं वाटतं फोर फोर फिफ्टीच्या रेंजमध्ये असेल ह्याची. हा ही पण कॅप जी आहे ही मी ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेली आहे, लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि ह्याचा ना एकदम ब्ल्यू कलर आहे बघा, डार्क ब्ल्यू कलर. तर इथे ना इथे वायर्स आहेत ह्याच्यामध्ये, त्याच्यामुळे काय होतं ही जी कॅप आहे त्याचे ॲज it is त्याची सिच्युएशन राहील, म्हणजे फोल्ड नाही होणार. आणि त्याला मागून असं हे पण आहे बघा ओपन करण्यासाठी, तुमच्या हेडच्या हिशोबाने तुम्ही साईज त्याची ॲडजस्ट करू शकता. आणि ते छान असं बो पण दिलेलं आहे.
खूप मस्त वाटतं हे. म्हणजे तुम्ही जर असं हेअर बँडने केस जर मागे बांधणार असाल तर तुम्ही ह्या होलमधून असं बाहेर काढू शकता तुमची पोणी. आणि इथून तुम्हाला जर नको असेल, फक्त एक फॅशन म्हणून घालायचं असेल तर इथे चेन पण आहे, ही पूर्ण ओपन करून फक्त समोरून जे म्हणजे डोळ्यांवर ऊन येऊ नये ह्या हिशोबाने पण तुम्ही घालू शकता. मी तुम्हाला घालून दाखवते, खूप मस्त आहे ॲक्च्युली. बाकी पण खूप कॅप कॅप्स होत्या, म्हणजे कमी रेंजच्या पण मिळतात ॲक्च्युली, पण ही म्हणजे असं तुम्ही नंतर पण वापरू शकता. बघा छान वाटते अशी. म्हणजे इथे बघा, इथे तुम्हाला जर गरज नसेल, फक्त चेहऱ्यासाठी हवं असेल तर असं घालू शकता, किंवा मग ह्याची जी चेन आहे ती बसवून तुम्ही परत वापरू शकता. ही अशी वेस्टर्न ड्रेसवर पण जाईल आणि तुम्ही जीन्स टी शर्ट घालणार असाल तर मी पण जीन्स टी शर्ट घातलं तर त्याच्यावरून खूप छान वाटते ही. त्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे बघा. तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये कलर्स पण अवेलेबल आहे, तुम्हाला हवी असेल तर तुम्ही ॲमेझॉनवर ना मागवू शकता. त्यानंतर दिवसभर तिथे म्हणजे दिवसभर आम्ही जेव्हा ट्रॅव्हल करणार असू तर मा मला एक बॅकपॅक हवी होती पाठीवर अडकवण्यासाठी, तर ती पण एक ॲमेझॉनवरनं ऑर्डर केलेली आहे. हे बघा अशी आहे, लेदरची आहे. ही तेराशे नव्याण्णवची आहे. ही पण ॲमेझॉनवरनंच ऑर्डर केलेली आहे. ॲक्च्युली माझ्याकडे आधी पण एक होती, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही ही माझ्याकडे, ही मी डेली वापरते बॅकपॅक. जेव्हा मला कॅमेरा वगैरे ठेवायचा असतो, मी व्हिडिओ शूट करायला जाते तेव्हा माझ्याकडे ह्याच्यामध्ये कॅमेरा, एक वॉटर बॉटल आणि त्याचे स्टँड्स वगैरे असतात किंवा ॲसेसरीज असतात पूर्ण माझ्या शूटच्या, तर ह्या बॅगमध्ये बसून जातात. ही मी पुण्यातून घेतली होती, तुळशी बागेमधून. मला असं वाटतं थ्री हंड्रेड ऑर फोर हंड्रेडला समथिंग घेतली होती. पण ह्या बॅगला मॅक्झिमम म्हणजे तीन महिन्यातच तिचे बेल्ट्स बघा असे खराब झाले. म्हणून बॅग्स वगैरे घेताना ना आपण एक चांगल्या क्वालिटीच्या घेतल्या ना तर त्या म्हणजे बरेच वर्ष आपल्याला वापरतात. आणि ह्या वस्तू कशा आहेत आपल्याला नेहमी लागतात. आपण जेव्हा आपण सपोज ट्रेकिंगला वगैरे जातोय, कुठे फिरायला जातोय, तर आपल्याला अशा बॅकपॅक बऱ्या पडतात, ज्याच्यामध्ये तुम्ही तुमची वॉटर बॉटल, तुमचं फेस वॉश किंवा तुम्हाला दिवसभर लागणाऱ्या वस्तू, एक पाण्याची बॉटल आणि कॅमेरा वगैरे असेल किंवा फोन्स असतात आपले चार्जर, त्याच्यात असं छान आपण ठेवू शकतो. आता ह्यामध्ये बघा इथे असं एक तुम्ही पकडू शकता, ठीक आहे. नंतर ना इथे फ्रंटला फुल आणि पूर्ण लेदरचे आहे, एकदम क्वालिटी त्याची खूप सुंदर आहे. हे बघा असं फ्रंटला पण चेन आहे त्याला ओपन करायला. इथे पण तुम्ही काही तुमचं सामान वगैरे ठेवू शकता. नंतर ह्याच बॅगला बॅक साईडने पण अजून एक आहे. हे बघा असे पाठीला अडकवण्यासाठी बेल्ट्स पण आहे आणि शिवाय तुम्ही असं ॲडजस्ट पण करू शकता. आणि इथे पण एक चेन आहे बघा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते.
हे बघा. आणि हे बघा, ह्याला असे बेल्ट पण आहे, म्हणजे आपण स्लिंग बॅग कशी अशी अडकवतो तर इथे आपण हुकमध्ये लावून असं स्लिंग बॅगचा पण बेल्ट त्याला दिलेला आहे. आणि आतमध्ये बघा, इथे या आतल्या बाजूला पण एक चेन आहे, इथे तुम्ही तुमचे पैसे किंवा छोटीशी वस्तू ठेवू शकता. त्याच्यानंतर आतमध्ये इथे पण इथे पण दोन कप्पे आहेत, म्हणजे चार्जर किंवा तुमचं पासपोर्ट असेल किंवा काही सामान ठेवण्यासाठी छान आहे. आता ह्या बॅगमध्ये मला माझे वॉटर बॉटल, माझा कॅमेरा, त्याच्या सर्व वस्तू मला छान असे ठेवता येतील. आणि ह्या हुकला इथे असं इथे दोन्ही साईडने मी असे हे बेल्ट लावून सपोज मला असं वाटलं की स्लिंग बॅगसारखं कॅरी करायचं तर ते पण मला वापरता येईल. खूप छान आहे बघा, क्वालिटी एकदम मस्त आहे. लेदर म्हणजे लेदर, एकदम मस्त स्मूथ क्वालिटी आहे. आणि कसं असतं, ब्रँडच्या आपण वस्तू घेतल्या ना त्या खरंच खूप टिकतात. असं कमी क्वालिटीचं कमी रेंजचं घेतलं ना दोनशे तीनशे चारशे पाचशे ते त्याची अजिबात काही गॅरंटी नसते. दोनशे तीनशे रुपयाच्या वस्तू तसे दोन तीन महिन्यात खराब होतात आणि तुम्हाला त्या परत घ्यावे लागतात. मग आपले तसेही पैसे वेस्ट होतात. त्याच्यापेक्षा थोडी एक्सपेन्सिव्ह असेल ना वस्तू, ती जरी घेतली ना आपण, ती वर्षानुवर्ष वर्षानुवर्षे आपण चांगली वापरू शकतो. आणि ह्याच्यामध्ये ग्रीन कलर आहे, ब्लॅक, ब्राऊन आहे, कॉफी कलर आहे, असे खूप सारे कलर ॲमेझॉनवर अवेलेबल आहे. तर मी मी जी बॅग घेतली ना ह्या ब्राऊन कलरची, मी तर तुम्हाला त्याची खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मी देईल. तर तुम्हाला ही डेली यूजसाठी पण खूप मस्त आहे, मी खूप रे रिकमेंड करेल. मी टेन ऑन टेन देईल, म्हणजे टेन ऑन टेन रेटिंग देईल बॅगला. तुम्ही नक्की ऑर्डर करा, तुम्हाला जर आवडली असेल तर खूप युजफुल आहे बघा. आणि दिसायला पण छान दिसते, खूप मस्त बॅग आहे. त्यानंतर त्यानंतर मी बूट्स ऑर्डर केलेले आहे. लेडीज बूट्स असतात, शूज वेगळे असतात, आपण जे वॉक करतो ना ते शूज असतात. तर मी बूट्स ऑर्डर केलेले आहेत ॲमेझॉनवरनं, तुम्ही बघू शकता. मी आता हे ओपन करून अनबॉक्सिंग वगैरे केलेलं आहे, बॉक्समधून पार्सल आले होते ॲमेझॉन, हे पण मी ॲमेझॉनवरनं मागवले आहेत बघा. हे पण छान आहेत बघा. हे बूट्स आहेत ॲक्च्युली. आणि आपले जे शूज असतात त्याची नॉर्मल हाईट इथपर्यंतच असते अशी, ते आपण वॉकिंगसाठी किंवा ट्रेकिंगसाठी वगैरे वापरू शकतो. तर वॉकिंगचे शूज वेगळे असतात, ट्रेकिंगसाठी वेगळे असतात. आणि हे बूट्स आहेत तर हे असेच फॅन्सी आपण वेस्टर्नवर घालू शकतो किंवा जीन्स टी शर्टवर घालू शकतो, त्या हिशोबाने मी हे मागवलेले आहे. ह्याच्यामध्ये पण चॉकलेटी कलर आणि ब्लॅक कलर हे दोनच कलर अवेलेबल होते. तर मी माझा फॉर्टी नंबर आहे इंडियन नंबरनुसार, किंवा सेवन किंवा फॉर्टी असं दोन नंबर्स असतात, त्यातला हा सेवन नंबर्स म्हणजेच फॉर्टी नंबर, तर तुम्ही माझ्या साईजचा ऑर्डर केलेला आहे. हे बघा, खूप छान छान आहे. ॲक्च्युली ह्याची क्वालिटी पण खूप सुंदर आहे. तर मी हा सव्वीस जानेवारीच्या आसपास ऑर्डर केला होता, तेव्हा ॲमेझॉनवर भरपूर ऑफर्स पण चालू होत्या. तर मला हा फाय नाईंटी नाईनमध्ये बसली ही पेअर, घातल्यानंतर खूप मस्त वाटतं बघा.
आणि ह्याच्यामध्ये म्हणजे हेच खूप छान आहेत असं नाही, ह्याच्या ह्या अशा बूट्समध्ये तुम्हाला बाराशे तेराशे परत अठराशेपर्यंत पण खूप छान छान शूज ॲमेझॉनवर अवेलेबल आहे, तुम्ही नक्की बघा. ह्याची पण लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल. तुम्हाला आवडले असतील तर तुमच्या साईजनुसार साईज तुमची शूजची आधी चेक करून घ्या, बूट्सची, शूजची किंवा चप्पल तुम्ही काही घेणार असाल तर आधी तुमची साईज चेक करून घ्या आणि मगच ऑर्डर करा. आणि शिवाय ॲमेझॉनवरनं कोणतीही वस्तू खरेदी करताना तुम्ही जर एखादी सर्च केली असेल किंवा कार्टमध्ये टाकली असेल तर त्याच्यावरती रेटिंग्स असतात स्टार्समध्ये, तर त्याचे रिव्ह्यूज आधी वाचून घ्या. म्हणजे म्हणजे तुम्हाला आले येणारी वस्तूची क्वालिटी कशी असणार आहे हे रिव्ह्यूजमध्ये आपल्याला कळतं की आधी ज्या लोकांनी बाय केलेलं आहे तर त्यांना वस्तू कशी मिळाली आहे, चांगली आहे का की खराब आहे क्वालिटी. तर मी ह्या सर्व वस्तू घेताना मी आधीही पण त्यांचा रिव्ह्यू घेतला, त्यांचे रेटिंग्स वगैरे वाचले, रिव्ह्यूज वाचले पूर्ण आणि मगच मी ह्या वस्तू बाय केलेल्या आहेत. तिथे त्यांनी फोटो पण पोस्ट केलेले असतात की जेणेकरून आपल्याला दिसताना पण ती वस्तू व्यवस्थित दिसते का. की काही वस्तू काय होतं फोटोमध्ये चांगल्या दिसतात आणि ॲक्च्युअलमध्ये आल्यानंतर त्या चांगल्या नाही दिसत, असं जनरली ड्रेसच्या बाबतीत वगैरे होतं. पण वस्तूंच्या त्यांनी कपड्यांच्या सर्व फोटो ॲमेझॉनवर अवेलेबल असतात, रिव्ह्यूज बघा, त्याचे लिंक्स वगैरे खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये सर्व वस्तूंचे ह्या देईल आणि तुम्ही डायरेक्टली बाय करू शकता. तर आजचा माझा ॲमेझॉन शॉपिंग ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही पण असं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मिंत्रा ह्याच्यावरून शॉपिंग करता का? ॲक्च्युली मी पर्सनली माझी बऱ्याचशा ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील, फोन किंवा चार्जर किंवा बाकीच्या अशा ज्या मला वस्तू लागतात ज्या मी रोज असं शॉपमध्ये जाऊन घेऊ शकत नाही किंवा मला चांगल्या क्वालिटीच्या अफोर्डेबल रेटमध्ये हवे असतात, तर ते मी मोस्टली ॲमेझॉनवरनं बाय करते. तर तुम्ही कोणत्या ॲपवरनं बाय करता ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि ट्रस्टेड ॲप्स जे आहे त्याच्यावरनंच खरेदी करत जा. एक ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, मिंत्रा आणि नायका, तर ह्या चारच ॲप्सवरून मोस्टली खरेदी करत जा. बाकीचे ॲप्स फसवे असतात किंवा वस्तू खराब येते. चीप क्वालिटीच्या वस्तू अजिबात घेऊ नका आणि चीप क्वालिटीच्या वस्तू जास्त टिकतही नाही, तुमचे खूप पैसे वेस्ट होतात किंवा त्या आल्यानंतर तुम्हाला त्या घालायला वाटत नाही की एक दोन वेळा घालून त्या तशाच पडून राहतात, त्याच्यामुळे त्या अजिबात बाय करू नका. आणि तुमचे ॲमेझॉन, फ्लिपकार्ट किंवा मी सांगितलेल्या ॲपपैकी तुमचे रिव्ह्यू कसे आहेत, तुम्ही काय काय बाय करता ते मला कमेंटमधून नक्की कळवा. म्हणजे मला त्यातली काही वस्तू आवडली तर मी पण नक्की बाय करेल. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि तुमच्या कमेंट्स मी सर्व वाचते, मी तुमच्या कमेंट्सला पण रिप्लाय करते. तर नक्की कमेंट्स करा. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि माझे येणारे व्हिडिओज तुम्हाला बघता येतील. तर मी आता दुबई ट्रिपला जाणार आहे, तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुम्हाला माझे दुबईचे व्लॉग्स बघायला मिळतील. मी तिकडे काय काय बघितलं, काय काय शॉपिंग केली ते तुम्हाला व्लॉग्सवर नक्की बघायला मिळेल.